नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
20 गुंठ्यामध्ये कलिंगडाचं उत्पन्न घेऊन 3,40,000 रुपये उत्पन्न घेतले. माडग्याळ तालुका जत येथील सिद्धेश्वर माळी धुमाळे या शेतकऱ्याचा आदर्श घ्यावा. शेतकऱ्यांनी 20 गुंठ्यांमध्ये कलिंगडाचा उत्पन्न घेऊन 30,40,000 रुपये कमावले. यामध्ये कमीत कमी 70,000 रुपये खर्च करून जास्तीत जास्त उत्पन्न घेणारे म्हणून ओळख निर्माण करणारे शेतकरी म्हणून तालुक्यातील पूर्व भागामधील ओळख निर्माण झालेला आहे. माडग्याळ येथील सिद्धेश्वर माळी धुमाळे या शेतकऱ्यानं 50 दिवसाच्या कमीत कमी कालावधीमध्ये मिलोडियन नावाचा 25 टन कलिंगड उत्पन्न या शेतकऱ्यानं घेतलं. शेतकरी सिद्धेश्वर माळी यांच्याशी संपर्क साधला असता कोणत्या प्रकारे शेती करतात, त्यांनी पूर्णपणे नैसर्गिक शेणखत वगैरे वापरून रासायनिक औषधांचा वापर न करता त्या कलिंगडावरती नॅचरली नैसर्गिकरित्या कलिंगडाचं उत्पन्न घेतले असे सांगितले. जत तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी सिद्धेश्वर माळी यांचा आदर्श घेऊन त्यांचे मार्गदर्शन घ्यावे. कमीत कमी पाणी वापरून जास्तीत जास्त उत्पन्न कसं घ्यावं याबाबत सिद्धेश्वर माळी यांनी सांगितलेलं आहे.